आपण सर्वजण ज्या घटनेची आणि वेळेची चातकासारखी मागील कितीतरी वर्षापासून वाट बघत होतो की माझी माय माऊली रोज शेतात राबते, माझं पोरग कधीतरी परीक्षेची फी नाही म्हणून वेगवेगळ्या शाळा बदलतं, कधीतरी माझी किराणा बाजाराची उधारी द्यायला नाहीये म्हणून मला रोज दुकान बदलावं लागतं. हे कशामुळं तर आपल्याकडं नगर जिल्ह्यामध्ये जी आता छोट्या पद्धतीने शेती व्यवस्था एक एकर दोन एकर तयार झाली आणि या व्यवस्थेमध्ये मागील चार ते पाच वर्षापासून शेतीचे बाजारभाव ज्या पद्धतीने कोलॅप्स झाले आणि मग माझ्या काही सुशिक्षित युवकांना आणि महिलांना वाटलं की मी आता शेत शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय केल्याशिवाय मी माझं कुटुंब जगवू शकत नाही, म्हणून मागील चार ते पाच वर्षापासून साहेब जेव्हा तुम्ही आनंदाने चौतीस रुपयाचा जी आर काढला तेव्हा आमची सगळ्यांची छाती इतकी फुगली की आता आम्हाला दुग्ध व्यवसायाशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही सगळ्यांनी आनंदाने दुग्ध व्यवसाय करायचा निवडला. परंतु जसा जी आर मार्केटमध्ये आला त्याचबरोबर खाजगी दूध उत्पादक आणि सहकारातले दूध संघ चालक या सर्वांनी मिळून एक लॉबिंग केलं आणि आपला कायद्याचा कुठलाही आधार या जी आर ला नसल्यामुळं रोज एक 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 रुपया करत आज आपली परिस्थिती केवढ्या रेवड्यासारखी पंचवीस रुपयावर आणून ठेवली. आणि आज आम्हाला हे कळून चुकलंय साहेब, आम्हाला आजपर्यंत आमच्या अकोले संगमनेर तालुक्यात परिसरात किंवा महाराष्ट्रात दुधामुळे एवढा संघर्ष कधी झाला नव्हता, परंतु आज आम्हाला एक गोष्ट जाणीवपूर्वक कळाली की आता आमचं कुटुंब जगू शकत नाही जर दुधाला हमीभाव आणि कायदा झाला नाही तर. आणि आम्हा सर्व युवकांना, ग्रामस्थांना, नागरिकांना एकच आशेचा किरण आहे, ते नामदार राधाकृष्ण विखे साहेब, एकमेव आशेचा किरण. कारण की आमची तळमळ, आमची आग, आमचा पालक, आमचा बाप माननीय राधाकृष्ण विखे साहेब बापच आमची तळमळ समजू शकतो, दुसऱ्याला आमची तळमळ समजू शकत नाही, हेच आम्हा सर्व युवकांना वाटतं. आणि अजून एक विनंती करतो साहेब, हे मुलं गेली सात दिवसापासून इथं आपला कुणीतरी प्रशासकीय प्रतिनिधी यावा, अजून कुणी यावा, परंतु महाराष्ट्रात पहिल्यांदा दुग्ध आंदोलनासाठी तुम्ही आमच्या अकोलेसारख्या भूमीत आलात, आम्हाला खरोखर आनंद आणि अभिमान वाटला. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची पहिली तुम्ही भेट घेतली आणि दूध उत्पादकांना आम्हाला आता इथून एकच आशेचा किरण दिसतोय की साहेबांच्या मनोगतामध्ये आपला चौदा वर्षाचा प्रभू रामचंद्रांनी वनवास संपला, आपला गेली चाळीस पन्नास वर्षापासून जो वनवास चाललाय ते साहेबांच्या मनोगतामध्ये शंभर टक्के समजल संपल. आणि तुमच्या माझ्यासारखा युवक साहेब इथं बसलेल्या माऊली फक्त तुम्हाला भेटायला नाही आल्या, तर इथं बसलेल्या कित्येक माऊलींच्या डोळ्यामध्ये आणि डोक्यामध्ये अनेक प्रश्न घोळताय, कारण की या माऊलींचे कितीतरी माऊलींचे मुलं आज लग्नाला आले आणि दुग्ध व्यवसाय इतका बदनाम झालाय आणि माझा पोरगा दुग्ध व्यवसाय करतोय म्हणून साधी पोरगी बघायला सुद्धा कोणी बोलवीत नाही हो. माऊलींनो बोलवतोय बोलवतोय का मला एका मुखाने सांगा. काय भुकसून रडते साहेब ही माऊली. मुलाचं वय पस्तीस झालं, छत्तीस झालं, सदोतीस झालं, अडतीस झालं, माझ्या पोराचं लग्न कधी होणार? माझा पोरगा दुग्ध व्यवसाय करतोय, मी अभिमानाने कधी सांगणार? साहेब एकच विनंती करतो, थांबतो. आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल का आम्ही दुग्ध व्यवसाय करतोय, असा न्याय करा आमच्यासाठी, एवढंच करा. आम्हाला लाडली बहीण नाही दिली तरी चालल, आम्ही तिचा सांभाळ करू, आम्ही तिला लाडाने वाढू. आम्ही अनुदान मागितलं होतं का? आम्हाला अनुदानाची आमची मागणीच नव्हती कोणाची. साहेब तुम्ही तरी अनुदान देऊन आमच्या माथ्यावर मारलं, ते पाच रुपये मिळवता मिळवता आमच्या किती नाकी नऊ आले ते आमचं आम्हाला माहिती साहेब. बस एवढंच सांगून थांबून बोलतो. आणि साहेब आम्हाला लवकरात लवकर अजून एक फक्त एकच शब्दात सांगतो, तुमच्या ज्या मंत्रालय लेव्हलवर मिटिंग होतात आणि जेव्हा आम्हाला कळतं का अमक्या संघाचा चेअरमन, तमक्या संघाचा का दूध संघ खाजगी कंपनीचा मालक हे आमचा बाजारभाव ठरवतात, तेव्हा प्रचंड चीड येते हो साहेब आमच्या मनात. आम्ही शेण उपसतो आणि बाजार मार्केट ते ठरवतात आणि आम्ही गुमान ऐकत बसतो. तर एकदा तरी या शेतकऱ्यांच्या पोरांना तुमच्या कॅबिनमध्ये मिटिंगला बोलवा आणि यांना विचारा की तुमच्या सगळ्यांचा आनंद कशात आहे ते आपण सगळे मिळून करू. आणि दुसरी एक फक्त गोष्ट सांगतो साहेब, तुम्हाला जर कोणी कात्रीत पकडत असेल, कारण की आम्हाला मिळालेली माहिती अशी आहे, तुमची प्रचंड इच्छाशक्ती आहे की शेतकऱ्यासाठी हमीभाव करायचा, परंतु काही मुजोर लोक त्यांचं अस्तित्व संपू नये म्हणून एक मोठं षडयंत्र रचून तुम्हाला कात्रीत पकडायचा प्रयत्न करताय. आमच्या फक्त कानात सांगा, लाखोच्या संख्येने तुम्ही म्हणाल तिथं आम्ही येऊ आणि त्या लोकांना तुमचा म्हणणं मांडायला भाग पाडू. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर उपोषणकर्ते शुभम आंबरे आपल्या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या.